Some cheese for you?
Yes please. इकडून जायचं वाटतं आपल्याला, एंट्रन्स इकडे आहे.
हो.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज नवीन दिवस आहे, वीकेंड आहे. तर मध्यंतरी तुम्हाला माहितीच आहे की सियानाचा हात फ्रॅक्चर झाला होता आणि सर्जरी वगैरे झाली. तर त्यावेळेस सियानाला मी आणि चेतननी प्रॉमिस केलं होतं की तिला सायन्स म्युझियमला घेऊन जाऊ, जर कधी ब्रेव असेल during the hospital visits and all. तर तेव्हापासून तिला सांगितलेलं की जेव्हा तुझा हात बरा होईल तेव्हा आपण सायन्स म्युझियमला जाऊ. मुलांना सायन्स म्युझियम वगैरे या सगळ्या गोष्टी भयंकर आवडतात, आर्ट म्युझियम. आणि सॅन डिएगोमध्ये लकीली खूप मोठ्या प्रमाणावरती खूप सारे म्युझियम्स आहेत. तर त्यातले आत्तापर्यंत आम्ही काहीच म्युझियम पाहिलेत, कारण की अजूनही सिया शौर्याचं तेवढं म्हणजे समजण्याचं वयच नव्हतं. तर आता आता त्यांना सगळ्या गोष्टी समजायला लागल्यात. तर म्हणून मग आज आम्ही त्यांना घेऊन चाललो आहोत सॅन डिएगो सायन्स म्युझियममध्ये. ॲक्च्युली सॅन डिएगोमध्ये 3 म्युझियम आहेत सायन्स म्युझियम, पण त्यातलं जे सगळ्यात मोठं म्युझियम आहे जे की बाल्बोआ पार्कमध्ये आहे, तर त्या म्युझियमला आम्ही आत्ता चाललेलो आहोत. आणि Siana is very excited. Weather खूप छान आहे आता. ॲक्च्युली असे दिवस स्टार्ट झालेले आहेत की एव्हरी वीकेंड तुम्ही काही ना काही प्लॅन करू शकता आणि छान असा तुम्ही समर एन्जॉय करू शकता. तर आता जस्ट आवरून झालं आहे, सकाळची वेळ आहे, सकाळी 10 वाजता म्युझियम ओपन होणार आहे. सो आम्ही म्हणलं की आपण 9:30 वाजेपर्यंत वगैरे असं निघूया. सकाळी सकाळी आम्ही ब्रेकफास्ट केला, पोहे. खूप दिवसांनी आज पोहे खाल्ले, कारण की इथे ना फारसे पोहे वगैरे केले जात नाहीत माझ्याकडनं. एकतर वीकडेजमध्ये सकाळी लवकरच आवरायचं असतं, तेव्हा तर ब्रेकफास्ट होतच नाही. वीकेंडला आम्ही ब्रेकफास्ट करतो. मोस्टली मी साऊथ इंडियन ब्रेकफास्ट बनवते, कारण की सिया शौर्य आवडीने खातात. पण आज बनवले पोहे, चेतनचे फेवरेट. आणि मग पोहे वगैरे खाऊन आता आम्ही निघतोय. चेतन बोलवतात, काय चेतन म्हणतात चल लवकर, तर चला आपण निघूया. ॲक्च्युली आता ना एवढं क्लिअर वातावरण आहे की समोर मला समुद्र दिसतोय. ह्याच्या आधी भरपूर वेळा मी व्हिडिओमध्ये सांगितलं आमच्या घरातून समुद्र दिसतो. मोस्टली जेव्हा एकदम क्लिअर वेदर असतं तर त्यावेळेस समुद्र दिसतो. मी दाखवण्याचा ट्राय करते, but I am not sure, कारण की स्काय आणि समुद्र फारच एकाच कलरचे आहेत, तर पटकन लक्षात येणार नाही कदाचित, but I try my best. तर आता तुम्हाला समोर, म्हणजे हे एकदम दूर आहे, मी झूम केलेलं आहे, पण एक अशी ब्ल्यू कलरची, डार्क ब्लू कलरची लाईन दिसत असेल आणि वरती स्काय दिसत असेल. तर जी डार्क ब्लू कलरची लाईन आहे तर तो पूर्ण समुद्र आहे.
आणि कधी कधी ना त्या समुद्राच्या तिथे बोटी पण असतात, तर त्यासुद्धा एकदम क्लिअरली दिसतात. आत्ता नाही आहे ॲक्च्युली, पण नॉर्मली जेव्हा असतात तेव्हा दिसतात. आणि मला माहिती नाही कॅमेरा किती जस्टिस करतोय, पण रियालिटीमध्ये जेव्हा तुम्ही बघता तर तेव्हा खूप छान असं दिसतं बॅकयार्डमधनं, मस्त वाटतं एकदम. तर मी दाखवायचा प्रयत्न केला, माहिती नाही आता कितपत, पण चलो आता निघते मी, दरवाजे वगैरे बंद करते. ॲक्च्युली आज काल मी डिशवॉशर पण लावायचं विसरूनच गेलेले रात्री, तर आत्ता चालू केलं मी डिशवॉशर. म्हणजे भांडी वगैरे सगळी लोड केली होती डिशवॉशरमध्ये, पण डिशवॉशरचे बटनच दाबायचे राहिले. कारण की मी काय करते, लगेच चालू करत नाही, टायमर लावते मी, म्हणजे लेट नाईट चालू करते. जेव्हा इथे इलेक्ट्रिसिटीचं वगैरे असं लोड नसतं तर त्यावेळेस चालू करावं म्हणतात, तर म्हणून मी सुद्धा थोडंसं लेटच चालू केलेलं. क्विकली म्हटलं तुमच्या सगळ्यांबरोबर आजचं माझं आउटफिट कसं आहे ते शेअर करते. मॉमी आउटफिट आणि व्हेरी कम्फर्टेबल आउटफिट आज मी सिलेक्ट केलेलं आहे. ही अशी बॅगी पॅन्ट वेअर केलेली आहे, जीन्स नाही आहे ही, नॉर्मल कार्गो पॅन्ट टाईप आहे. त्यानंतर ग्रे कलरचा छान असा टी शर्ट वेअर केलेला आहे, ते पण कॉटनचा, कारण की एवढ्या सनी वेदरमध्ये असे कॉटनचे सुटसुटीत कपडे छान वाटतात. आणि हे फॅनी पॅक घेतलेलं आहे, जे की म्हणजे हात मोकळे राहतात आणि मुलांना काही दाखवायचं असेल वगैरे तर म्युझियममध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्याला थोडंसं कम्फर्टेबल असलेलं बरं, कारण की लहान मुलांना सारखं काही ना काही हेल्प लागते, उचलावं लागतं वगैरे म्हणून. झालं. आणि वॉच वेअर केलेलं आहे आणि छानसा असा मेकअप म्हणजे स्किन केअर केलेलं आहे आणि थोडंसं ब्लश लावलेलं आहे, that's all. आणि कोकोनट वॉटर आहे माझ्या हातामध्ये, कारण की आता वेदर खूप गरम होतं आहे, तर सारखं हायड्रेटेड राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर असं तर कोकोनट वॉटर इथे मिळत नाही, म्हणजे शहाळं म्हणतो आपण ते भारतामध्ये अगदी इझिली मिळतं, रस्त्याच्या साईडला बसलेलं असतात आणि इझिली तुम्ही परचेस करू शकता, पण इथं तसं नाही आहे. सो कॉस्कोमधनं मी हे कोकोनट वॉटर घेऊन येते, ऑर्गॅनिक कोकोनट वॉटर आहे, याच्यामध्ये शुगर वगैरे काही नाही आहे. तर हे आता पेन गाडीत बसून, <laughs> कारण की मगासपासून तयारी करण्यात पाणी प्यायचं विसरून गेले. सो येता येता मी इथे गराजमध्येच या सगळ्या गोष्टी ठेवते, जेणेकरून एकदम ऑन the गो तुम्ही ग्रॅब करू शकता आणि कारमधनं जाऊ शकता बाहेर. सो तसं तर पाण्याच्या बाटल्या, खाणं पिणं, मुलांचे एक्स्ट्रा कपडे आणि स्नॅक्स या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्याच आहेत. चला आता निघूया.
I'm hungry.
आणि इथे शौर्य आहे आणि आत्ता बसला गाडीत आणि आता म्हणतोय हंगरी हंगरी. लगेच गाडीत बसलं की हंगरी होतो शौर्य, हो ना? आणि सीयू तू नाही.
नाही hungry yet.
आणि हे एल्बो पॅड का काढलंय बरं?
I forgot to put it on this morning.
Please घाल.
ओके, तर आता आम्ही आलेलो आहे सायन्स म्युझियमला. तुम्हाला इथे मागे दिसत असेल आणि ते जे आहेत ना तिथे ब्लू एंजल्स आणि दुसरं कुठलं आहे ब्लू व्हेल्स. तर ते आतमध्ये डोम थिएटर आहे आणि तिथे तुम्ही मूवी बघू शकता. मूवी म्हणजे एक छोटं डॉक्युमेंटरी, एक्झॅक्टली, मूवी नाही.
डॉक्युमेंटरी असेल आणि असं 360 डिग्री आहे.
हा, वरती असं डोम थिएटर आहे. तर मी तसं शेअर करेनच.
Airplane! Airplane!
मला माहिती नाही की अरे एरोप्लेन बघा केवढं जवळ
Ginormous airplane!
गेला आता झाडाच्या मागे.
Get it.
एअरपोर्टच्या एकदम जवळ आलोय ना आपण, त्यामुळं.
हो.
पण मी हेच सांगत होते की म्युझियम खूप मोठं आहे आणि वेगवेगळे सेक्शन्स आहेत. थोडंफार मी दाखवेन, सगळं म्युझियम काय मी दाखवणार नाहीये.
We need to put it in the trash can. Two trash cans.
हा, टू ट्रॅश कॅन्स आहेत ना.
Huh?
इकडून जायचं वाटतं आपल्याला, एंट्रन्स इकडे आहे.
हो.
Yeah. Oh, sorry.
Who is excited to go to science museum?
Me!
Woohoo! इकडे सगळे पोस्टर्स वगैरे लावलेत
That's why we're looking up.
आणि तिथे नाव लिहिलंय
हा, ही पण एक डॉक्युमेंटरी आहे डीप स्कायची.
डीप स्काय.
भारी असेल ही पण ना.
आणि वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे डॉक्युमेंटरीज लावणार म्हणजे आहे टायमिंग, तर आपल्याला जी पाहिजे ती आपण सिलेक्ट करू शकतो.
Well, I chose ocean. And I choose whale.
सियानाला under the ocean बघायची आहे आणि शौर्यला डीप स्काय बघायची आहे. आता आमच्या टाइम मध्ये कुठली जी फिट होईल ती आपण.
आणि मला पण डीप स्काय बघायची.
तुम्हाला डीप स्काय बघायची,
हो.
Then what do you want to watch?
तुम्हाला खूप Interest आहे ना.
हो, भरपूर.
What do you
कोणीच नाहीये का?
हे घ्या आपल्याला.
मेंबरशिप फॉर्म येतो.
ओके, सगळ्यांचे स्कॅन केले?
हो, सगळ्यांची.
Perfect, let's go.
sexy shark?
आता सायन्स म्युझियम मध्ये आलोय आणि वेगळे वेगळे सेक्शन्स आहेत. तर इथे फ्लोअर 1 आहे, फ्लोअर 2 आहे. तर टच स्क्रीनवरती तुम्ही सिलेक्ट करून बघू शकता. पहिल्यांदा तर आपल्याला हेच बघायचं आहे ना.
मला असं वाटतं जायंट डोम थिएटरच्या इथे जाऊया, पण 12 वाजता आहे डॉक्युमेंटरी.
ओके,
तर तिथे आजूबाजूला काय आहे ते बघू आणि आतमध्ये जाऊन बसूया, कारण ते म्हणले फर्स्ट कम फर्स्ट सर्व आहे, सो चांगली सीट मिळणं गरजेचं आहे.
मग चला कुठल्या दिशेला, इथेच बघावं लागेल आपल्याला.
इकडं इकडं जायचं.
Okay.
चलो.
Look at this slappophone. This thing here.
<laughs> हे काय आहे सियाना?
चप्पल का ते? तर इथे माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल की वरती इथे थिएटरच्या समोर आम्ही येऊन थांबलोय आणि आता डीप स्काय च आहे आता.
I want to watch Deeps.
हां, आता डीप स्काय डॉक्युमेंटरी बघायसाठी आम्ही इथे थांबलोय आणि इथे तुम्हाला खायला प्यायला पण सगळं मिळतंय, समोर पॉपकॉर्न वगैरे त्या साईडला. पण आम्ही घरातून सगळं घेऊन आलोय <laughs> पॉपकॉर्न वगैरे मुलांसाठी. सो आता इथे डोर्स ओपन होतील आणि मग आम्ही आत जाऊ आणि मग त्याच्यानंतर आतमध्ये कसं आहे हे आम्ही पहिल्यांदाच बघणार आहे.
I'm doing the first one.
सियानानी ह्याच्या आधी पाहिलंय हो ना?
Yeah, it's the second field trip we go to.
He field ट्रिपला स्कूलमधनं आली होती तर ते सांगते, तर तिने ऑलरेडी बघितलंय. सो ती आम्हाला सगळं सांगते की इथे असं करा, हे करा, ते करा. <laughs>
Yeah.
अर्ध्याच्या वरती बघून झालं तिचं हे सगळं.
तिचं सगळं बघून झालं.
The dome bleachers seats are from a little bit of the sides, curving into a circle till the end.
मग कुठे बसायचं आपण एक्झॅक्टली? मिडलला ना?
सेंटरला. हा,
Yes!
Okay. Wow, मस्त एकदम. आणि समोर इथं आता डोके येणार नाहीत लोकांचे.
असं पूर्ण. हो बरोबर, कारण हे एकदम पहिली सीट आहे.
आम्ही थिएटरमध्ये येऊन बसलो आहे आणि पूर्ण वरपर्यंत स्क्रीन आहे, ही सगळी स्क्रीन आहे. आता जेव्हा चालू होईल तर त्यावेळेस मी तुमच्याबरोबर अजून शेअर करेन, पण आता समोर नुसती छोटी स्क्रीन, ॲडव्हर्टाईज वगैरे चालू आहेत.
ॲडव्हर्टाईज चालू.
आणि भारी आहे ना Experience, म्हणजे असं येऊन बसल्यावरच खूप भारी वाटतंय, राईट?
हो, खूप भारी. हो, इकडे
इथे सियाना बसली आहे आणि चेतनच्या त्या बाजूला शौर्य बसलाय. आणि आम्ही मुद्दामून अशी जागा सिलेक्ट केली आहे, तुम्हाला दाखवते की इथून ना कोणाचं डोकं वगैरे येणार नाही. म्हणजे सियाना शौर्य लहान आहेत तर म्हणून मुद्दामून आम्ही पुढे बसलोय, म्हणजे डोकं वगैरे कोणाचं येणार नाही.
And also we have a table.
Table you can. आणि अजून एक गोष्ट दाखवते तुम्हाला, आम्ही बाल्कनी सीटला बसलोय आणि खाली अजूनही भरपूर साऱ्या सीट्स आहेत, दाखवते. तर हे आता एवढ्याच स्क्रीनवरती आहे आणि इकडे खाली सीट्स आहेत, इकडे खाली सीट्स आहेत आणि इकडे वरती
Good afternoon, everyone, and welcome to the Epcot Giant Dome Theater and today's presentation of Deep Sky.
चालू झालंय. Siana, Chetan आणि Shaurya.
You're also going to see a quick trailer for Blue Angels. That's our newest film.
Earth was in the center of the universe and everything revolved around us. But in 1609, the astronomer Galileo raised his homemade telescope to the sky and found evidence supporting the idea that we're to cross it. Until now, the most powerful space telescope was the Hubble.
कसं वाटलं चेतन?
Hey, I'm just
होतं एकदम.
भारी होतं ना?
या ह्याच्यातल्या म्हणजे बऱ्याच गोष्टी मला माहिती होत्या, पण
तुम्हाला माहिती होतं, माझ्यासाठी असं भरपूर नवीन. तुमचं वाचन फार आहे ना ह्याच्यामध्ये, माझं काहीच एवढं नाही आहे.
all pink. Me too. I'm just Mom, come on.
मस्त होतं एकदम. Siana, तुला आवडलं?
I'm dizzy.
Dizzy? Shaurya, what about you?
Not dizzy.
Not dizzy?
Yeah.
You like it?
Maybe because he looked away a lot because he was bored. It was so interesting for me.
आता ते Clean करतील सगळं आणि मग त्याच्यानंतर Naveen show चालू.
It can my giant wallpaper.
बॉलपेटमध्ये आले. सियाना शौर्य ऑलरेडी बॉलपेटमध्ये गेले आणि ते मला म्हणत होते की तुम्हाला पण जायचं असेल तर तुम्ही म्हणजे अडल्ट्स can also go. तर मी कधीच गेले नाही या बॉलपेटमध्ये. म्हणलं चेतनला 10 मिनिटं मी जाऊन येते, 5-10 मिनिटं मी येईन लगेच बाहेर.
हा, शूज काढायचे आहेत. जा इथूनच, आता कोणीच नाही आहे तिकडे. हा, ठीक आहे. एनिवे कोणी नाही आहे.
लहान मुलांसारखं वाट.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
काय पाय ठेवायला जागाच मारणार आहे अशी.
असं उडी मार मागे. असं. हा हा
वन.
हा.
अरे कुठे गेला हा व्यक्ती?
आता उठता नाही येणार.
दमले चेतन?
आपल्यालाच दमायला होतं नाही का?
हो ना, आम्ही दोघं एका कॉर्नरला बसलो.
पोरं पण दमत नाहीये खेळून खेळून.
हो ना, मुलं खेळतात इथे साईडला आणि आम्ही दोघं इथे बसलो साईडला. दमायला झालो बाबा वॉक करून, भरपूर चाललो.
भरपूर वॉकिंग आली. कंटाळ.
ही आली, काय झालं?
Someone asked me if they could have a chance to rent. Can I go over there?
चला दुसरं.
जायचं मग घरी?
No, I go over there.
घरी जाऊ ना आता.
No, can I go over there?
बर चल, खेळू दे थोडं, खेळू दे थोडं.
मग काय करायचं? घरी नाही जायचं, काय करायचं? किती वेळ यार, 2-4 तास झाले आता, त्यांचं संपतच नाही आहे.
आहे ना.
पण मी तेच बोलत होते की आम्हाला इथे येऊन आता 2 तास झाले असतील आणि आता अजून किती, 2 तास नाही जास्तच झाले असतील.
जास्त
मूवीज एका तासाचा होता, 3 तास झालेत आणि अजूनही सियाना शौर्याचं मन भरलेलं नाही आहे.
3 तास झालेत आपल्याला.
सोडा ना.
हे बाहेर गेलं.
नाही, तुम्ही खूप मोठं केलं.
जोरात झालं का?
Rangoli!
असं आता ते असं करेल I think. ते सायन्स म्युझियममध्ये DIY projects पण तुम्ही बनवू शकता. डेली वेगवेगळे DIY projects असतात आणि इथे ते हेल्प करण्यासाठी सुद्धा आहेत. तर ते आपल्याला सांगतात, सगळं साहित्य वगैरे देतात. तर आजचं जे DIY science project आहे ते आहे मेकिंग 3D picture आहे. तो इथे डिझाईन स्टुडिओ आहे ना, इथे मागे लिहिलं स्टुडिओ, या स्टुडिओ एक्स.
लिहिलंय स्टुडिओ एक्स.
तर तो डिझाईन स्टुडिओ आहे ह्यांचा आणि मुलांसाठी फन ॲक्टिव्हिटी आहे इथे सायन्स म्युझियममध्ये, which is very new for me. म्हणजे मला असं भारी वाटलं एकदम, राईट?
हो, इंटरेस्टिंग आहे.
खूप इंटरेस्टिंग. सगळीकडे फिरून आलो, बऱ्यापैकी आम्ही कव्हर केलं, पण काही एरियाज राहिले जिथे सियाना शौर्याला अजून एवढं समजत नाही, तर ते ठिकाणं आम्ही मोस्टली स्किप केले. पण दोघांनी खूप एन्जॉय केलं. आम्ही सकाळी सकाळी आलेलो आणि आता ऑलमोस्ट 3:30 वाजायला आले, 3 वाजून 17 मिनटं झाले टू बी प्रिसाईज. आणि आता मी म्हणलं की आता जाऊया घरी. सो आम्ही आता निघतोय आणि घरी जाता जाता कुठेतरी जेवायला जाऊ, म्हणजे बाहेर रेस्टॉरंटमध्ये असा विचार करतोय. सकाळी ब्रेकफास्ट केलेला, त्यानंतर काहीच खाणं झालं नाही. उद्या परत येऊ सियाना. सियानाला अजूनही खेळायचंच आहे, आम्हाला दमायला झालं आता सकाळपासून.
या
सो आता आम्ही जिथे जाऊ तुम्हाला परत अपडेट देतेच, पण आता इथून तरी आम्ही निघतोय. बाहेर खूप छान फाउंटन आहे, तो एक क्विक मी तुम्हाला शॉर्ट दाखवते, खूपच मस्त आहे आणि सॅन डिएगोमध्ये फेमस आहे तो fountain.
Olive garden.
Yes, olive garden मध्ये आलेलो आहोत आम्ही आज.
Why do you see the lamb?
lunch का Dinner का काय?
Of course. And some cheese for you?
Yes please.
हे बघ काय आहे.
That's good, thank you.
Sure, thank you.
Just आमचं जेवण झालं आणि एवढी भूक लागलेली की आम्ही एकमेकांबरोबर बोलत पण नव्हतो, नुसतं खात होतो, कारण की सकाळी ब्रेकफास्ट नंतर काही जास्त खाल्लं नव्हतं, तर म्हणून. पण आता छान जेवण झालं आणि आता निघतोय घरी. चेतन बिल देत आहेत, तर म्हटलं तोपर्यंत तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं. आम्ही घेतलेल्या 3-4 गोष्टी, मोस्टली सगळ्यांनी पास्ताच घेतलेला. आणि हे ऑलिव्ह गार्डन आहे, ते इटालियन रेस्टॉरंट आहे. सो इथे पास्ता वगैरे तेच मिळतं, सलाड मिळतं, तर ते सगळं घेतलं होतं आणि आम्ही मस्त जेवलो. आता मला इतकी झोप येते, पण मला झोपता नाही येणार, मला घरी जाऊन काम आहे, मला एडिटिंग करायची आहे. Thank you. आता चॉकलेट दिलेलं आहे. आपल्याकडे कसं रेस्टॉरंटमध्ये बडीशोप असते जेवण झाल्यावर, तसं ह्यांच्या इथे चॉकलेट आहे. Olive Garden mint Mint chocolate आहे.
Chocolate mint.
या.
See, there's mint on the front.
या, सो असं आहे. मागून चॉकलेट आहे, पुढून मिंट आहे.
Mmm.
I didn't like it.
I did.
You did? तर आम्ही जस्ट आता घरी आलो आणि आता तर खाऊन वगैरे आलोच आहे, त्यामुळे आता संध्याकाळच्या डिनरचं एवढं काय नाही आहे विचार करायचा, कारण की जे आमचं राहिलेलं फूड होतं, कारण की भरपूर काय काय ऑर्डर केलेलं, तर ज्या उरलेल्या गोष्टी होत्या त्या आम्ही टू गो केल्या, घरी घेऊन आलो. आणि आता संध्याकाळी जर भूक लागली तर परत तेच मग खाऊ गरम करून वगैरे. पण आता त्यामुळे मला डिनरचा काहीच आज बनवायचं नाही आहे. पण आमचा सकाळपासूनचा जो दिवस होता तो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि काहीतरी वेगळं मी म्हणलं, सायन्स म्युझियम वगैरे या गोष्टी अजूनपर्यंत मी कधीच शेअर नाही केलेल्या व्लॉग्समध्ये. आणि आम्ही पण खरं सांगायचं तर या सायन्स म्युझियमला पहिल्यांदाच गेलो. आधी एकदा गेलेलो, ते छोटंसं होतं, पण हे खूप मोठं होतं. तर मुलांनी तर खूप एन्जॉय केलं आणि त्याचबरोबर आम्ही पण एन्जॉय केलं, खूप मजा आली. आणि होपफुली आजचा video बघायला तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.